बघा, त्याच्यानंतर एक महत्त्वाची गोष्ट अशी की म्हणजे आमच्या लेडीजसाठी, हा आमच्या Get-Togetherमध्ये एक महत्त्वाची गोष्ट आमच्या लेडीजसाठी काय आहे तुम्हाला सांगते. तर आम्हाला Hello everyone, welcome back to our channel. कसे आहात सगळे? सर्वात आधी तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप आभार, कारण तुम्ही माझ्या व्हिडिओजला एवढे लाईक करता, शेअर करता, म्हणजे कमेंट करता, तर त्यासाठी तुम्हा सगळ्यांचे खूप खूप आभार. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो माझ्यासाठी खूप स्पेशल आहे. आणि एक सांगायचं म्हटलं तर मी चक्क दोन तीन महिने, सॉरी महिने नाही तर दोन तीन वर्षानंतर व्हिडिओ काढत आहे, कारण मध्ये थोडे फॅमिली प्रॉब्लेम, मेडिकल इश्यूज होते. सो मी त्याच्यामुळे व्हिडिओ काढू नाही शकले आणि वेळ नव्हता. तर आजचा व्हिडिओ माझ्यासाठी खूप स्पेशल आहे, कारण तुम्ही थंबनेल तर बघितलंच असेल. तर आमचं फायनली Get-Together करायचं ठरलं आहे, family get together. So we all are very excited for this function, program जे काही आपण म्हणू शकतो. तर कसं असतं ना, आम्ही बऱ्याच वर्षानंतर एकत्र येणार आहोत. आपण बघा सहज म्हणजे आपण म्हणणार की चला सहज एखाद्याचं लग्न असतं तर तेव्हा आपण भेटतो, पण ती भेट तात्काळ असते आणि आपल्याला जास्त बोलता येत नाही. आपल्या इमोशन्स, आपलं काय म्हणतो दुःख, आनंद असं काही जास्त शेअर नाही करता येत, बरोबर. आणि त्याच्यामुळे आम्ही सगळ्यांनी असं ठरवलं की आपण एक Get-Together करायचं, सगळ्यांनी यायचं, सगळ्यांनी भेटायचं, सगळ्यांनी एन्जॉय करायचं. कारण कसं झालं ना माहिती का तुम्हाला, या Get-Together करण्यामागचं कारण हे होतं की आम्ही लास्ट म्हणजे जन्माष्टमीच्या वेळेस अहमदाबादला आमच्या ताईंकडे जन्माष्टमी होती, तर तिथं बरेच जण आलेले होते. मग तिथं आलेलं असल्यामुळे ठरवलं की चला आपण छोटंसं Get-Together करूयात. तर मग आम्ही ते अहम अहमदाबादला छोटंसं Get-Together केलं. पण जे लोक आलेले नव्हते ना त्यांचे कॉल यायला लागले, अरे यार आम्ही मिस केलं, तुम्ही किती एन्जॉय केलं. म्हणजे तुम्हाला सांगते की ते सगळे की ते म्हणत होते की आम्ही पण पाहिजे होतो तिथं, असं तसं. तर मग आम्ही ठरवलं की चला आपण आता सगळ्यांनी मिळून एक मोठं Get-Together करायचं. तर आताचं जे Get-Together आहे ते आम्ही ते गावी ठेवलेलं आहे. तर आम्ही सगळे जाणार आहोत गावी Get-Togetherसाठी. तर तुम्ही कनेक्टेड राहा मला, ओके. मी तुम्हाला सगळ्या अपडेट्स देणार आहे, आमचं Get-Together कसं होईल, माझी पूर्ण फॅमिली सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि कसं आहे ना, आमची फॅमिली खूप मोठी आहे. म्हणजे बघा मोठी म्हणजे माझे सासरे आहेत ना, ते तीन भाऊ आहेत आणि त्यांच्या चार बहिणी, म्हणजे ते सात. आणि मग त्यांचे मुलं, त्यांच्या सुना, त्यांचे मुलं, परत त्यांचा मुलगी, जावई, त्यांचे मुलं, म्हणजे असे आम्ही ॲक्च्युली चार जनरेशन एकत्र येणार आहोत. So we are very happy. तर तुम्हाला काय सांगू, मी एवढे एक्सायटेड आहे जाण्यासाठी, <laughs> तर मला काय सांगू, म्हणजे मला आहे ना आता काय बोलायचं ते पण नाही सुचत आहे की काय आता. पण कसं असतं ना, फॅमिली Get-Together करण्यामागचं एक मोठं रिझन मला तरी पर्सनली असं वाटतं की आपल्यात जे वादविवाद असतात, वादविवाद म्हणण्यापेक्षा जे मिसअंडरस्टँडिंग झालेले असतात एकमेकांमध्ये, तर ते दूर व्हायला मदत होते आणि जी आपली बॉन्डिंग असते, जे कनेक्शन्स असतात ते अजून जास्त स्ट्रॉंग होतात. तर पर्सनली मला वाटतं की ज्याची पण फॅमिली असेल, म्हणजे फॅमिली तर सगळ्यांचीच असते <laughs> असं काही नाही, पण मग सगळ्यांनी एकत्र येऊन सेलिब्रेशन केलं पाहिजे. एकमेकांचे दुःख, एकमेकांचं म्हणजे आनंद, सगळं सगळ्या गोष्टी शेअर करता आल्या पाहिजे. तर असं आहे आमचं गेट टुगेदरचं, एवढं मी सांगते तुम्हाला. आणि बघा त्याच्यानंतर एक महत्त्वाची गोष्ट अशी की म्हणजे आमच्या लेडीजसाठी, हां, आमच्या गेट टुगेदरमध्ये एक महत्त्वाची गोष्ट आमच्या लेडीजसाठी काय आहे तुम्हाला सांगते. तर आम्हाला किचन फ्री केलं गेलेलं आहे, बरोबर. तर किचन फ्री केलं गेलं असल्यामुळे आम्ही तर फ्री आहोतच, बरोबर. तर आमच्याकडे फक्त एकच काम असतं आणि एकच काम असणार आहे काय, तर आमच्या ज्या सासूबाई असतात ना, मी मला आहे ना अशी थो थोडी जो जोरात हसायची सवय आहे. म्हणजे आम्ही कोणी जमलं ना असं तर आम्ही खूप जोरजोरात जोरजोरात असं हसतो. तर माझे आमचे सा माझी सासू म्हणते मला काय खिखी कर राही नाही, म्हणजे आमच्या भाषेत अहिराणीमध्ये काय खिखी करणार कर राही नाही. तर मग आम्हाला फक्त तिथं म्हणजे <laughs> आमच्या Get-Together मध्ये मध्ये ज्या सगळ्या सुना आहेत, सुनांना काहीच काम नाही आहे हां, तर मग ते फक्त काय करणार आहेत, हसणार आहेत, खिखी करणार आहेत म्हणजे सासूच्या भाषेमध्ये, बरोबर. <laughs> तर म्हणजे आमची खूप मजा येणार आहे, खूप धमाल करणार आहोत. तर तुम्ही कनेक्टेड राहा, ठीक आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर करून घ्या, साईडला बेल आयकन आहे त्याला प्रेस करा, म्हणजे जसंही माझा व्हिडिओ अपलोड होईल लगेच तुम्हाला नोटिफिकेशन भेटेल आणि तुम्ही तो बघणार आहात, ठीक आहे. तर यानंतर दुसरी गोष्ट अशी की यासाठी आम्ही म्हणजे फूड दोन दिवसासाठी ठेवलेलं आहे. फूडमध्ये खूप छान छान आयटम आहेत, मी तुम्हाला ते दाखवणार आहे, अजून तर मी ते नाही सांगणार. आणि डेट मेन म्हणजे डेट, तर डेट तुम्हाला सांगणार आहे, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे मी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला डेट, व्हिडिओच्या शेवटी म्हणजे मध्ये कुठेही मी तुम्हाला डेट सांगू शकते, बरोबर. तर हे एक झालं. तर आमच्या Get-Together मध्ये तुम्हाला काय काय बघायला मिळेल सांगू तुम्हाला. फन, मस्ती, धमाल, डान्स, फूड आणि लास्टली आम्ही सगळे इमोशनल होणार आहोत, because एवढा मोठा एवढी मोठी फॅमिली एकत्र येणार आणि परत आम्ही जाणार, तर त्यावेळेस आम्हाला दुःख तर होईलच, बट हे जे राहील आमचं Family GetTogether ते आमचं कायम स्मरणात राहील. आणि काय सांगू आता, सगळ्यांना मग आम्ही मिस करू हे ते, पण मी तर खूप एक्सायटेड आहे जाण्यासाठी. आता मला असं वाटतं की डेट कधी येईल आणि आम्ही कधी जाऊ. कसं आहे ना, आमचं रिझर्वेशन दिवाळीच्या आधीच झालेलं, गेट टुगेदरची डेट पण फिक्स केली, दिवाळीच्या आधी रिझर्वेशन पण झालेलं. आम्ही वाट बघते की आम्ही कधी जाणार आणि कधी तो दिवस येईल आणि आम्ही सगळे कधी भेटू आणि कधी धमाल करू, कधी मस्ती करू.
काय सांगू आता, <laughs> म्हणजे बोलताना पण मला एक आनंद होते. तुम्ही बघ म्हणजे तुम्हाला समजत असेल की मी किती आनंदी आहे ह्या प्रोग्रामसाठी. तर सगळेच हॅपी असणार. आणि मी तुम्हाला म्हणजे सगळ्या हे देणार आहे, डिटेल देणार आहे, अपडेट देणार आहे. सो तुम्ही प्लीज हां बघत बघतच राहा माझे व्हिडिओ. <laughs> आणि अजून काय सांगायचं तर हां, ह्या प्रोग्राममध्ये सगळं रिअल राहणार आहे. Okay, no drama, no acting, just pure family vibes तुम्हाला भेटणार आहे. Okay, so you should be connected with me. Okay, हे जे FamilyGetTogether आहे हे एक प्रोग्राम नाही आहे, फंक्शन नाही आहे, तर ही एक रिअल फिलिंग आहे. तर आम्ही सगळे फील करणार ती रिअल फिलिंग. खरंच फॅमिली एवढी महत्त्वाची असते आपल्या लाईफमध्ये, पण आपण त्याला कधी इम्पॉर्टन्स देतच नाही. मेन म्हणजे फॅमिलीच असते, पण आपण त्याला इम्पॉर्टन्स देत नाही. सो आजकाल कसं असतं ना की सगळे बिझी आहे, everyone was busy, everyone is busy. So म्हणजे एकमेकांना बोलायला वेळ नाही आहे. फॅमिली दूरची गोष्ट, हजबंड वाईफ जरी असले ना तरी त्यांना एकमेकांना कधी कधी बोलायला वेळ नसतो. दोघं जर जे काम करत असतील तर दोघांना बोलायला वेळ नाही आहे. एवढ्या बिझी लाईफमधून फॅमिलीला वेळ दिला गेला पाहिजे. माझं पर्सनल मत आहे की फॅमिली खूप महत्त्वाची आहे. सुखमध्ये, दुःखामध्ये, सगळ्या गोष्टींमध्ये फॅमिली आपली नेहमी साथ देते. आणि मी ते अनुभवलं आहे की माझी फॅमिली माझ्या सगळ्या गोष्टींमध्ये माझ्यासोबत आहे आणि मी त्याच्यामुळे मी खूप हॅपी आहे आणि मला खूप छान अशी फॅमिली भेटलेली आहे <laughs> त्याच्यामुळे. आणि बऱ्याच लोकांना माहिती असेल, जे मला ओळखतात पर्सनली त्यांना माहिती असेल की माझी फॅमिली कशी आहे. माझे सासू सासरे एव्हरी वन वॉज गुड. <laughs> मला कशाचंच टेन्शन नाही आणि खूप छान अशी फॅमिली आहे आमची. सगळेच म्हणजे माझे सासू सासरेच नाही पण माझे पूर्ण फॅमिली जी शंभर लोक येणार आहेत आम्ही, ते सगळे एवढे फनी आहेत. आता म्हणजे आम्ही सुना असून पण आम्हाला सुनांसारखी ट्रीटमेंट नाही आहे, मुलींसारखंच ट्रीट करतात आम्हाला. म्हणजे काय असं आजकाल तर आहे सगळं तसं आहे, सगळं फ्री, पण बऱ्याच ठिकाणी कसं असतं थोडे रेस्ट्रिक्शन्स वगैरे, बट रेस्ट्रिक्शन्स आम्ही पण तेवढे पाळतो की त्यांनाच म्हणजे त्यांना जे एक्सपेक्ट असतं ते आम्ही करतो, मग आम्हाला जे पाहिजे असतं ते ते लोक आम्हाला नाही रोखत त्या गोष्टीसाठी. तर ही एक महत्त्वाची गोष्ट असते. आणि अजून काय सांगायचं, मग आपण आता भेटूयात. आता तुम्हाला डेट सांगते, हां मला आठवणच नाही. <laughs> डेट बघा, आमचे जे Get-Together आहे ते twenty seventh of December and twenty eight eight of December, म्हणजे टू डेजचं आमचं फंक्शन आहे. So please stay connected with me, okay. आणि तुम्हाला जर असे नवनवीन माझे व्हिडिओ म्हणजे काय फॅमिली रिलेटेड व्हिडिओ बघायला जर आवडत असेल तर मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मी ना यानंतर माझं रुटीन पण शेअर करणार आहे की मी म्हणजे डेलीमध्ये काय करते, डेली रुटीन माझं. जर तुम्हाला ते पण बघायचं असेल तर मला प्लीज तुम्ही कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मी कुठल्या सब्जेक्ट रिलेटेड व्हिडिओ बनवू, ठीक आहे. तर तुम्ही मला ते सांगा, मी त्या रिलेटेड व्हिडिओ बनवेल. And thank you so much for giving so much love to my videos. आणि stay connected with me, stay tune with us and stay happy. Bye bye, thank you.